Nandgaon khandeshwar तालुक्यातील जळू गावातील प्रवासी निवारा हा गेल्या अनेक वर्षभरापासून पूर्णपणे तुटलेला असल्याने येथील बसणाऱ्या नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. तरीही या निवाऱ्याची लवकरात लवकर दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी गावातील नागरिक करीत आहे. कारण या निवाऱ्याची अवस्था अशी झाली आहे की हा निवारा केव्हा पण तुटून पडू शकतो आणि तिथे बसणाऱ्या नागरिकांच्या जीवितास हानी होऊ शकते. याकडे परिवहन विभागासह सार्वजनिक बांधकाम विभागाचे कोणत्याही प्रकारचे लक्ष दिसून येत नाही. एखादी जीवितहानी झाल्यास याला जबाबदार कोण असा प्रश्न निर्माण झाला आहे. या निवाऱ्याकडे या विभागाचे खासदार व आमदार यांचे सुद्धा दुर्लक्ष होत असल्याचा आरोप गाववासियांनी केला आहे. या निवाऱ्यामुळे सर्व रस्त्यावरील ये जा करणारे नागरिक यामुळे त्रस्त आहेत. पाऊस पडत असला किंवा जोराचा वारा आला तर हा निवारा कधीही कोसळू शकतो. याकडे अधिकाऱ्यांनी लक्ष द्यायला हवे आणि लवकरात लवकर या निवाऱ्याची दुरुस्ती करण्यात यावी किंवा येथे नवीन सुसज्ज असा प्रवासी निवारा बांधण्यात यावा अशी मागणी गावातील नागरिक करीत आहे. गोकुल खोडके, विदर्भ न्यूज, जळू.